मंडळी, मागील काही दिवसांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकारण चांगलंच तापलेलं आहे. त्यातच रायगडमधील शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक मंगेश काळोखे आणि सोलापुरातील मनसे पदाधिकारी बाळासाहेब सरवदे या दोन नेत्यांच्या राजकीय वादातून हत्या झाल्या. त्यामुळे सामाजिक व राजकीय वर्तुळातून प्रचंड संताप व्यक्त केला जातोय. अशातच भाजपचे खासदार Narayan Rane यांनी आपल्या भाषणात दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबतचा एक धक्कादायक किस्सा सांगितलाय. मी एका उपशाखा प्रमुखाची हत्या करणार होतो, पण त्यावेळी बाळासाहेबांनी मला समजावलं आणि मी त्याला जीवनदान दिलं, असं म्हणत Narayan राणेंनी आपल्या भाषणात सगळा घटनाक्रम सांगितला. पण राणेंच्या या गौप्यस्फोटानं आता नव्या वादाला तोंड फुटलंय. या संदर्भातील त्यांचा भाषणाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय, ज्यावर नेटकऱ्यांनी राणेंचा चांगला समाचार घेतलाय. राणेंनी केलेलं विधान अतिशय गंभीर असून त्यांच्यावर तातडीनं कारवाई करण्यात यावी अशी देखील मागणी आता जोर धरतीये. पण Narayan Rane या उपशाखा प्रमुखाची हत्या का करणार होते? रत्नागिरीतील खेड ते अंडरवर्ल्ड डॉन असा गुन्हेगारी प्रवास करणाऱ्या Dawood इब्राहिमचा या प्रकरणात कसा संबंध होता? त्यावेळी नेमकं काय घडलं होतं? त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहताय दे दणका. मंडळी, राज्यात एकीकडे महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकारण ढवळून निघालंय, तर दुसरीकडे आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या तयारीसाठी ठिकठिकाणी कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन केलं जात आहे. अशातच रविवारी 4 जानेवारीला Sindhudurg जिल्ह्यातील कणकवली येथे खासदार Narayan राणेंच्या नेतृत्वात महायुतीचा भव्य मेळावा पार पडला. या मेळाव्यात Narayan Rane यांनी मोठ्या संख्येनं आलेल्या महायुतीच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी व्यासपीठावर त्यांच्या पत्नी, त्यांची दोन्ही मुलं, मंत्री नितेश राणे आणि शिंदे गटाचे आमदार निलेश राणे तसंच माजी मंत्री तथा आमदार दीपक केसरकर यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान Narayan Rane यांनी त्यांच्या भाषणादरम्यान दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबतचा एक खळबळजनक किस्सा सांगितला. ते म्हणाले की मी एकदा बाहेर जाण्यासाठी निघालेलो असताना माझ्या एका मित्रानं मला थांबवलं होतं. त्यानं मला सांगितलं की तू नेहमीच्या रस्त्यानं एकटा निघू नकोस, आम्ही पण तुझ्यासोबत येतोय, तोपर्यंत तू जायचं नाही. एकानं तुझी टीप दिली आहे, टीप देणाऱ्याचं नाव मला माहिती झालंय. मित्रानं मला असं सांगताच मी त्याला बोललो की मी लगेच येतोय आणि मी लगेच गाडी काढली आणि थेट टीप देणाऱ्या त्या माणसाच्या घरी गेलो. पुढे राणे म्हणाले की मी आता त्याचं नाव सांगत नाही, पण ते घर उपशाखा प्रमुखाचं होतं. मी त्याच्या घराचा दरवाजा वाजवला, त्यावेळी त्याच्या पत्नीनं मधला दरवाजा उघडला. त्या क्षणी मी तिला म्हणालो, तुझ्या पतीला मी ठार मारणार आहे, जा पोलिसांना सांग. मंडळी, असं म्हणून राणे तिथून निघून गेले. पण दुसरीकडे या घटनेबद्दलची सगळी माहिती बाळासाहेबांपर्यंत पोहोचली होती आणि त्यांनी लगेच Narayan राणेंना भेटायला बोलावलं. राणे जेव्हा बाळासाहेबांना भेटायला गेले तेव्हा त्या ठिकाणी तो उपशाखा प्रमुखही उपस्थित होता. त्यावेळी बाळासाहेबांनी राणेंना प्रश्न केले की तू याला मारणार होतास का? त्याच्या घरी जाऊन ठार मारणार अशी धमकी तू त्याच्या पत्नीला दिलीस का?
त्यावर राणे म्हणाले, हो, मी याला ठार मारणार. बाळासाहेब पुन्हा म्हणाले, मी विचारत असताना सुद्धा तू त्याला ठार मारणार म्हणतोयस. त्यावर राणे पुन्हा म्हणाले, हो, कारण यानं मला मारण्यासाठी दाऊदच्या माणसाला टीप द्यायची ठरवलंय. मग मी याला कसा जिवंत ठेवू? मी मरण्यापेक्षा यालाच ठार मारतो. त्यावर मग बाळासाहेब ठाकरे म्हणाले की नारायण, माझी तुला विनंती आहे, मी तुला सांगतोय, तू याला सोड, त्याला जीवदान दे. मंडळी, बाळासाहेबांच्या विनंतीनंतर, त्यांच्या शब्दानंतर Narayan Rane यांनी माघार घेतली. ते म्हणाले की साहेब, तुम्ही जे सांगाल ते होईल. आणि मग Narayan Rane यांनी त्या उपशाखा प्रमुखाला जीवनदान दिलं. दरम्यान Narayan Rane यांनी हा धक्कादायक असा जुना किस्सा आपल्या भाषणात सांगितल्यानंतर आता त्यांच्यावर अनेकांकडून टीका केली जाते. एखाद्या व्यक्तीची हत्या करणं हा विचार मनात येणं सुद्धा किती विकृतपणाचं लक्षण आहे. असे खूप नेते आहेत ज्यांनी खून केले आणि ते पचवले सुद्धा. अशा गुंड राजकारण्यांमुळेच लोकांचा आता विश्वास उडालाय. राणेंनी दिलेल्या कबुली जबाबावर त्यांच्यावर कडक कारवाई करा. बरं झालं बाळासाहेबांनी वाचवलं, नाहीतर Narayan Rane यांना जन्मठेप किंवा फाशीची शिक्षा झाली असती. अशा वेगवेगळ्या प्रतिक्रिया आता समाज माध्यमातून समोर येत आहेत. दरम्यान याच भाषणात Narayan Rane यांनी आपल्या निवृत्तीचे संकेत देताना राणे संपण्याची वाट पाहणाऱ्यांना देखील इशारा दिलाय. आता कुठेतरी थांबायला पाहिजे असं म्हणत त्यांनी आपल्या मुलांबद्दल देखील सांगितलंय. कोकणात राणे विरुद्ध राणे असा संघर्ष वगैरे काही होणार नाहीये. काहींनी तसं करण्याचा प्रयत्न केला, पण जे लोक राणेंना संपवायला निघाले त्यांना सांगतो, राणे पुरून उरलाय. माझी रास गुरु आहे आणि ती स्ट्रॉंग आहे. कार्यकर्त्यांना पुन्हा सांगायला आलोय की राणे संपणार नाहीये. कुटुंब म्हणून राणे एकत्रच असणार आहे. नितेश आणि निलेश यांच्या राजकीय वादावर बोलताना राणे म्हणाले की दोघेही वेगवेगळ्या पक्षात असल्याने राजकारण होत असतं, पण दोघेही चांगलं काम करतात. निवडणुका आल्या गेल्या की एकत्र यायला पाहिजे असं म्हणत Narayan Rane यांनी आपल्या दोन्ही मुलांना नांदा सौख्य भरे असा आशीर्वाद दिलाय. एक प्रकारे त्यांनी आपल्या राजकारणातील निवृत्तीचे संकेत दिलेत. त्यामुळे सुद्धा कोकणासह आता राज्याच्या राजकारणात चर्चा सुरू झाली आहे. बाकी Narayan Rane राजकारणातून निवृत्त झाले तर त्याचा काय फरक पडणार? आणि उपशाखा प्रमुखाच्या हत्येसंदर्भात राणेंनी दिलेली धक्कादायक कबुली यावर तुम्हाला नक्की काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.